नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री राहुल गांधी यांनी आरोप काय केला होता, तर मतदार याद्यामध्ये घोळ आहे आणि त्या आरोपामध्ये तथ्य आहे असं डे वन पासून माझं मत आहे. फक्त ते आत्ताचे सत्ताधारीच ते करतायत आणि आधीचे करत नव्हते. म्हणजे काही काही लोकप्रतिनिधी असे आहेत की जे घाऊक पद्धतीनं ह्या मतदार याद्यातल्या घोळांचा वापर करून घेतात आणि त्या वापराच्या आधारावरती एक कमीत कमी 3 ते 4% मतदानाचा खेळ ते नेहमी करत असतात असं दिसतं आहे. आता सुद्धा काय झालं आहे की ह्या सर्वपक्षीय नेते मंडळीच्याच कारनाम्याचा संदर्भ घेऊन राहुल गांधी यांनी हे सांगायला सुरुवात केली की देशातल्या सगळ्या यंत्रणा ह्या भारतीय जनता पार्टीला कॉम्प्रोमाइज आहे. माझ्या मते तो एक स्वतंत्र अभ्यासाचा विषय आहे, पण मतदार याद्यामध्ये घोळ आहे ह्याबद्दल काहीही संशय नाही. ते महाराष्ट्रात पण आहे, ते देशाच्या इतर राज्यामध्ये पण आहे आणि त्याचं मुख्य कारण निवडणूक आयोगाकडं देश स्वतंत्र झाल्यानंतर स्वतःची अशी कोणतीही 75 वर्षामध्ये यंत्रणा उभा राहिली नाही आणि निवडणूक आयोग हा स्वतः सुद्धा सक्षम नाहीये. वेगवेगळे ॲप त्यांच्याकडे भलेही आहेत की ज्या ॲपच्या आधारावरती ते व्हेरिफिकेशन करत राहतात, प्रशिक्षण देत राहतात कर्मचाऱ्यांना, पण घोळ होत राहतो. आणि आत्ता राहुल गांधी यांनी ज्या ह्या मतचोरीच्या आरोपाची सुरुवात ज्या कर्नाटकमधल्या कलबुर्गी जिल्ह्यातल्या आळंद विधानसभा मतदारसंघापासून केली, त्या संदर्भातलं एक धक्कादायक तथ्य आता त्यांच्या SITच्या तपासामध्ये बाहेर आले. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की जे भारतीय जनता पार्टीचे समर्थक आहेत ते असं म्हणतील की तिथे काँग्रेसची राजवट आहे, त्यांची पोलीस यंत्रणा आहे आणि त्यामुळे त्यांनी केलेल्या तपासावरती किती विश्वास ठेवायचा, कारण यांच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या एका नेत्याला अटक पण झाली. वाईस वर्सा ते जर दुसऱ्या ठिकाणी घडलं तर काँग्रेसचे लोक असं म्हणतील की हे भाजपचं सरकार आहे आणि तिथे किती विश्वास ठेवायचा. पण आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे की हे शक्य आहे, हे घडवलं जातं आहे, मतदार याद्यामध्ये निश्चित घोळ आहे, पण त्या संपूर्ण मतदान प्रक्रियेला हायजॅक करण्या एवढी ताकद या मतदार याद्यामध्ये नाही. ज्यांच्याकडे पैसे आहेत ना ते लोक मतदारांना इन्फ्लुएन्स करतात. हे जे मतदारसंघाच्या बाहेर रजिस्टर्ड केलेले लोक आहेत त्यांना वाहनं पाठवून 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 मतदानाच्या दिवशी घेऊन येतात आणि ते लॉयल मतदार असतात. कारण एक नेता आपल्यासाठी जर गाड्या पाठवून आपल्या गावाकडं घेऊन येण्याची व्यवस्था करत असेल तर तेवढ्या एक दिवस, कारण कारखाना असू दे नाही तर सरकारी आस्थापना असू दे, सगळीकडं मतदानाच्या काळामध्ये सुट्टी असते. त्याचा पुरेपूर वापर करून ही मतदान प्रक्रिया पार पाडली जाते आणि तिथे तो घोळ आहे. इलेक्शन कमिशनच्या डोळ्यामध्ये त्यांनी जी निर्धारित केलेली खर्चाची मर्यादा आहे त्याची संपूर्ण धुळफेक असते, काही होत नाही. जर निवडणुका खरोखर पारदर्शी करायच्या असतील तर मतदार याद्या स्वच्छ करणं ही सगळ्या राजकीय पक्षाची गरज आहे. पण आता काय झालं बघा, आळंद विधानसभा मतदारसंघ आणि मतदार यादीतील घोळाचा SIT अहवाल आलाय, त्याची प्रत माझ्याकडे आहे. 2023च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी मतदार यादीत लाखो नावं काढण्यात आल्याच्या घोटाळ्याची ही चौकशी होती. वोट चोरीच्या या नव्या आरोपावरून कर्नाटक सरकारनं सप्टेंबर 2025 मध्ये विशेष तपास गट, ज्याला आपण SIT म्हणतो, तो नेमला. SITच्या अहवालानुसार काँग्रेसच्या मजबूत भागामध्ये हजारो खोटी अर्ज दाखल करून मतदारांची नावं काढण्याचा कट कारस्थानाचा भागच उघड झाला आहे. यात डेटा सेंटर, पैसे आणि निवडणूक आयोगाच्या पोर्टलचा गैरवापर करण्यात आल्याचं दिसतं आहे. हा प्रकार 2022 ते 23च्या दरम्यान आहे. पण 2025 मध्ये राष्ट्रीय पातळीवरती श्री राहुल गांधी यांनी हा मुद्दा चर्चेत आणल्यानंतर हे सगळं उघड होताना दिसतंय. राहुल गांधींचे प्राथमिक आरोप काय होते? 18 सप्टेंबर 2025 ला त्यांनी पहिला आरोप केला की आळंदमध्ये सॉफ्टवेअर आणि कॉल सेंटरद्वारे वोट चोरी होते आहे. ते एक मोठं कारस्थान सुरू आहे. गोदाबाई नावाच्या महिलेच्या नावानं 12 मतदारांची नावं काढण्याचा प्रयत्न झाला. 14 मिनिटामध्ये 12 अर्ज आणि रात्री 4 वाजता 36 सेकंदात 2 अर्ज, जे ऑटोमेशनचं लक्षण आहे हे त्यांनी दाखवून दिलं. काँग्रेस जिथं मजबूत आहे त्या बूथवरती, म्हणजे 2018 मध्ये 10 पैकी 8 ज्या जागा जिंकल्या होत्या त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करण्यात आलं. कर्नाटक बाहेरील मोबाईल नंबर वापरून फॉर्म 7 भरले गेले. गांधींनी भाजपवर आरोप लावला की हे निवडणूक चोरीचं मोठं रॅकेट आहे आणि इलेक्शन कमिशन दोषींना वाचवत आहे. त्यांनी IP logs आणि OTPची माहिती मागवली आणि मग त्यानंतर SIT नेमला गेला. अलीकडे काय झालं की बिहार निवडणुकीमध्ये ह्या आरोपाचं फारसं ट्रॅक्शन येत नाही असं लक्षात आल्यानंतर आता काँग्रेस सुद्धा ह्या मुद्द्यावरती फारशी बोलताना दिसत नाही, कारण तो मुद्दा तिथे स्थानिक पातळीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये फारसा महत्वाचा नाही. पण महाराष्ट्रात तो आता पुन्हा चर्चेत आला, कारण श्री राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अशाच स्वरूपाचा आरोप केला. आता SITचा अहवाल काय सांगतोय बघा. 20 सप्टेंबर 2025 ला म्हणजे शनिवारी कर्नाटक सरकारनं SIT नेमली. 26 सप्टेंबर 2025 ला CIDनं सायबर युनिटकडनं हा तपास आपल्या ताब्यात घेतला. SIT मध्ये 3 IPS अधिकारी, BK Singh जे CIDचे अतिरिक्त DGP आहेत, सईदुल अदावत आणि शुभान्विता जे SP आहेत, हे तपास करत होते. हा तपास काँग्रेस नेत्याच्या तक्रारी आणि मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांची इलेक्शन कमिशनला जी माहिती दिलेली आहे त्याच्यानंतर सुरू झाला. 20 सप्टेंबर 2025 पासून हा तपास सुरू आहे. जवळपास 33 दिवसाच्या तपासानंतर असं लक्षात आलं की 2025 पर्यंत साधारणपणे डिसेंबर 2022 ते फेब्रुवारी 2023 दरम्यान 6018 हे अर्ज दाखल केले गेले. त्यातले केवळ 24 खरे होते, 24 खरे होते, 5994 हे खोटे होते. आणि त्यासाठी कलबुर्गी डेटा सेंटरमधील ऑपरेटरना प्रति अर्ज 80 रुपये असे एकूण 4,08,000 रुपये दिले गेले. आणि हे कारस्थान कुणी केलं तर सुभाष गुत्तेदार जे आळंदचे माजी आमदार आहेत, त्यांनी त्यांची मुलं आणि सहकाऱ्यांनी हे केलं. त्यांना त्यांच्या राजकीय पराभवाचा बदला घ्यायचा होता. तर हे कसं केलं गेलं? तर केंद्रीकृत पैसे देणारे रॉकेट होतं, इलेक्शन कमिशनचा गैरवापर केला गेला, IP OTP वापरला गेला. त्याच्यामध्ये अद्याप कुणालाही अटक झालेली नाही. आणि काय केलं त्यांनी, तर जे जे काँग्रेस समर्थक मतदार होते त्यांची नावं वगळली असं त्यातनं दिसतंय. आरोपी कोण आहेत बघा, मोहम्मद अक्रम, मोहम्मद अशफाक, जे 2023 मध्येच दुबईला पळून गेलेले आहेत. त्यांनी 75 मोबाईल नंबर्स वापरले, ज्याच्यामध्ये कोंबडी विक्रेत्यापासून ते पोलीस कर्मचाऱ्यांच्या नातलगापर्यंत आहेत. ऑक्टोबर 17ला जे छापे टाकले होते त्याच्यामध्ये 7 लॅपटॉप आणि मोबाईल नंबर मिळाले. आणि लक्ष काय होतं तर काँग्रेस पक्षाला निवडणुकीमध्ये धक्का द्यायचा. म्हणजे काय झालं तर जे काँग्रेसला मतदान करतील असे जे मतदार होते त्यांची नावं मतदार यादीतनं वगळली. महाराष्ट्रामध्ये काय झालंय की एका मतदारसंघामध्ये, कारण हे मंदा म्हात्रेपासून देवेंद्र फडणवीसापासून ते नितीन गडकरी यांच्यापासून ते महाविकास आघाडीतले प्रत्येक नेता सांगतोय की मतदार यादीमध्ये घोळ आहे, आहे म्हणजे आहे. ज्या मतदारसंघामध्ये ते मतदार राहतात त्याच्यापेक्षा दुसऱ्याच मतदारसंघात त्यांचा अधिवास आहे, पण ते मतदान प्रत्यक्षामध्ये त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन करतात. मागं शरद पवार हे सुद्धा साताऱ्यातल्या असे कामगार की जे बाजार समित्यामध्ये काम करतात त्यांच्याबद्दल, म्हणजे माथाडी कामगाराबद्दल असंच बोलले होते की दोन ठिकाणी मतदान करतात किंवा करायला हवं. तेव्हाही तो मुद्दा वादग्रस्त झाला होता. आणि आजही असं दिसतं आहे की अनेक विधानसभा मतदारसंघामध्ये दुहेरी मतदार नोंदणी, मृत मतदारांचं नाव हे प्रकार सर्रास आहे. आणि म्हणून ज्यांचा या मतदारसंघामध्ये समावेश केला गेलाय त्यांना मतदारसंघामध्ये आणायचं, काही पैसे द्यायचे आणि त्या योग्य आपल्याला हवा तशा पद्धतीचा निवडणुकीचा निकाल मिळवायचा, हे वर्षानुवर्ष सुरू आहे. आणि त्याला केवळ एक राजकीय पक्ष जबाबदार आहे असं नव्हे. ज्यांना भारतीय जनता पार्टीबद्दल राग आहे त्यांनी म्हणावं की भारतीय जनता पार्टी जबाबदार आहे. ज्यांना महाविकास आघाडीबद्दल राग आहे त्यांनी म्हणावं की महाविकास आघाडीचे नेते पण असंच करतायत. पण ही वस्तुस्थिती आहे की आपल्याकडच्या मतदार याद्या स्वच्छ नाहीयेत. त्याचा अर्थ संपूर्ण निवडणूक प्रक्रिया ही भ्रष्ट आहे असं मात्र मला अजिबात वाटत नाही. कारण पहिल्या टप्प्यामध्ये EVM वरती आरोप झाले होते आणि आता मतदार याद्यावरती होत आहेत. मतदार यादीतल्या ह्या दुहेरी घोटाळेबाज मतदार यादीत निश्चितपणे घोळ असताना सुद्धा संपूर्ण निकाल मॅनेज करून कुठला राजकीय पक्ष यश मिळवू शकतो असं काही मानायचं कारण नाही. पण तरीही मतदार याद्या स्वच्छ व्हायला हव्यात याचा सगळ्यात मोठा पुरावा आळंद विधानसभा मतदारसंघातल्या ह्या घोळानंतर समोर आलाय, जो राहुल गांधी यांचा मूळचा आरोप होता. तो मला तुम्हाला समजावून सांगायचा होता, जो तुम्ही आता मी समजावून सांगितला. मी पुन्हा विनंती आहे की हा व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ. Thank you.